जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. तर आज 18 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजता आपण लॉग इन करतोय आणि आज आपल्याला रॅपिडो प्लस उबेरमध्ये कमिशन भरायचं आहे. तर मी विचार करतोय उबरचे 20 ट्रिप मारू की 20 नाही 22 ट्रिप मारायच्या की रॅपिडो मारायचं. तर जाऊ द्या, रॅपिडो आणि प्लस उबेर दोन्ही मिळून आपण मारूया आणि बघूया किती बिझनेस होतोय. तर बोहनी झालेली आहे आपली. दोन उबेरच्या ट्रिप उचलल्या होत्या, एक कस्टमरने कॅन्सल केली आणि एक काय आलंच नाही, मग आपण ती कॅन्सल केली. मग रॅपिडो उचलली, 53 रुपयाची कंप्लीट केलेली आहे. आपण आहोत आता रावेत ब्रिजच्या इथे. तर इथून बघूया आपल्याला ट्रिप कोण देतोय, ओला उबेर. ओला तर नाही आपल्याकडे. ओलाचं काय झालं काय माहिती राव, का अकाउंटच ब्लॉक केलंय माझं. ठीक आहे, जाऊ द्या. रॅपिडो आणि उबेर आहे आपल्याकडे आता आणि ऑफलाईन पण आहे. तर तिन्ही प्रकारे आपण बिझनेस करणार आहोत. रॅपिडो 2, उबेर 1. तर आता आपण गुरुद्वारा चौकात होतो, तिथून शांताई क्लासिक SB Patil रोडवर आहे, तिथं ड्रॉप केले कस्टमरला, 70 रुपये घेतलेत. आता आपण आलोय रावेतमध्ये, तर CNG भरूनच जाऊया आणि आज आपल्याला ऑइल पण भरायचं आहे. तर CNG भरायला भरपूर वेळ जाणार आहे दिसतोय आपल्याला, भरपूर मोठी लाईन आहे. जस्ट एक आपण ट्रिप ड्रॉप केलेली आहे. तर मला एवढा कंटाळा आला ना ड्रॉप करायला कस्टमरला. जिथं रोड नाही तिथून आपण यांना पिकअप केलं, एकदम चिखल चिखल चिखलातून घेतलंय पार कस्टमरला, ड्रॉप केलंय चाफेकर चौकाच्या अलीकडं. तर रसिकलाल धारीवाल शाळा इथं, तिथं ड्रॉप केलं कस्टमरला, 80 रुपये घेतले. पण काय ते 80 रुपये सुखासुखी नाही येते, लय त्रास झाला राव. मरणाचे खड्डे आहेत रोडवर आणि पाऊस रिपरिप चालू आहे. सकाळी चांगली गाडी धुवून आणली होती मी, नुसत्या पावसाने घाण झाली आहे आणि खड्डे बिड्डे त्याच्यात गाडी आदळतीये, ती गोष्ट वेगळीच. काय करणार, आपल्या कामाचा भाग येतो शेवटी. चला, अजून आहे आपल्याला तासभर तरी आहे कामाचा धंदा, काय व्यवस्थित झालेला नाहीये.
तर आता आपण मेट्रो स्टेशनला आहे पिंपरीच्या. तर ही ट्रिप आपण आणली होती चिंतामणी चौकातून. तर मुलगी आई तिची बसली आहे, तिचा बाप कुठं तिकीट काढतोय मध्येच, त्याच्यासाठी आपले 10 मिनिटं तिथे घालवले त्या बापानी, त्याच्या वडिलांनी, त्या पोरीच्या बाईच्या. तर मला आता लवकर जायचंय मुलींना आणायला. माझ्याकडे आता फक्त 15 मिनिटं आहेत. जर मी 12च्या अगोदर पोहोचलो तर ठीक आहे, नाही तर 12च्या लेट झालो तर माझ्या लहान लहान पोरी रडत बसतील शाळेत, पप्पा कसं काय नाही आले म्हणून. तर फायनली आपण 12 वाजता शाळेत पोचलेलो आहे. शाळेतून आता पोरींना घेतो आणि घरी जातो आणि डायरेक्ट आपण भेटूयात 3:30 वाजता. तर आज बहुतेक स्टँडची पूजा आहे आमच्या, तर मला बहुतेक तिकडं जावं लागतंय वाटतं. तर आतापर्यंत 500 रुपयाचं काम झालेलं आहे आपलं. आपण 9 वाजता लॉग इन केलं होतं, 9:45 वाजता लॉग इन केलं होतं. त्याच्यामुळं आपण कमी बिझनेस केलेला आहे, 500 रुपये झालेले आहेत फक्त. आता बाकी संध्याकाळी बघू काय होतंय ते. हाय से हाय, जय शिवराय म्हणा, जय शिवराय. तर 3:45 वाजलेले आहेत आणि आपण आता लॉग इन करतोय. चहा वगैरे घेतला, फ्रेश झालोय आणि आता मस्त लॉग इन करूया आणि बघूया जास्तीत जास्त अर्निंग करण्याचा प्रयत्न राहील आपला आज. सकाळी आपण फक्त 500 रुपये केले होते, तर वरचा धंदा आपल्याला आता करावा लागणार आहे. चला तर मित्रांनो, लॉग इन केलेलं आहे, बघूया कुठली ट्रिप पडते, किती धंदा होतोय. तर तुमच्या भावाला आज काम करायला मजा येत नाहीये, बोर होतोय. बोर म्हणजे का होतंय की त्रास होतोय जरा हाताला, हातात मुंग्या येतात ते. तरीही आपण केलंय आतापर्यंत 1001 रुपये काम झालंय आपलं. आपण आता कुठे आहोत? आता आहोत आपण भोला हॉटेल, तिथं थांबलेलो आहे. तर आज उबेर चांगला रेट देतोय पावसामुळं, पण आपण काय उबेर मारलं नाही, आपण सगळं रॅपिडोवरच फोकस करतोय आणि उबेरच्या फक्त 3च ट्रिप मारलेल्या आहेत. तर अजून बघूया, ट्रिप लागल्या तर उचलूया, नाही तर काय आपल्याला असं नाही आहे की बाबा जास्त रेट आहे, पण आपल्याला काम करायला मजा आली तर आपण काम करतो, नाही असं हातात मुंग येतात ते मला त्रास होतोय. तर मित्रांनो बघा, एक आपलं महाराष्ट्र सरकार परिवहन खातं आपलं जे आहे ते आता एक स्कीम आणणार आहे. तर असं झालं तर आपल्यासाठी खूप चांगलं होईल. तर काय आहे ते स्कीम सांगतो तुम्हाला की टू व्हीलर आणि आपल्या रिक्षा जे आहेत त्याच्यावर जो फाईन आहे RTOने लावलेला, तर तो एकत्रित भरला तर 25% तुम्हाला फक्त भरावा लागेल आणि अजून एक निर्णय झालेला म्हणजे होणार आहे की तुम्हाला जर फाईन पडला आणि 15 दिवसात जर तो फाईन भरला तर तुम्हाला त्याच्यावर कितीतरी सूट भेटणार आहे. आणि 25% जो फाईन भरायचा आहे तो एकत्रित भरायचा आहे. म्हणजे आता माझ्या गाडीवर 6,000 फाईन आहे, तर त्याचे 25% तुम्ही करा आणि ते मी डायरेक्ट भरले तर मला बाकीचे जे आहे 75% जो आहे फाईन तो आपल्याला माफ होणार आहे. पण ही स्कीम अजून आलेली नाही आहे, येणार आहे. तर एकट्या मुंबईतच सांगतो तुम्हाला 1000 कोटीचा फाईन आहे ना असा पेंडिंगमध्ये. तर त्या वसुलीसाठी आपलं गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंट काम करते असं अंदाज आहे. होईल की नाही होईल ती पुढची गोष्ट आहे. जर असं झालं तर बरं होईल. मी तर वाटच बघत होतो की जो फाईन आहे ना, असं जनता दरबार होतं, तुम्हाला माहीत असेल बऱ्याच जणांना की त्याच्यामध्ये अर्धा फाईन भरला जातो, पण ते जनता दरबार आता होतच नाही आहे. तर माझी गाडी जर पकडली पोलिसांनी, जर चौकीला लावली तर ते माझ्याला खूपच त्रासदायक होणार आहे. तर ह्या योजनेचं नाव अभय योजना असणार आहे आणि महानगरपालिकेची निवडणूक येते तर त्याच्या अगोदर इम्प्लिमेंट करणार आहे सरकार असं चिन्ह आहेत. जर चांगली म्हणजे झालंच तर चांगली गोष्ट आहे माझ्यासाठीच, तर बघूया. कारण 1000 कोटीचा जो फाईन आहे तो नुसता मुंबईत आहे आणि ओव्हरऑल महाराष्ट्रात 2500 कोटीचा फाईन आहे मित्रांनो गाड्यांवर. तर गव्हर्नमेंटला वाटतंय की जर 25% जर अमाऊंट आपण घेतली तर खूप सारी अमाऊंट आपल्या म्हणजे त्यांच्या तिजोरीत जमा होईल असं त्यांचं म्हणणं आहे परिवहन खात्याचं. तर SOP तयार करणार आहे ते पोलिसांसाठी काहीतरी, तर बघूया कधी होतंय. आणि दुसरी एक इन्फॉर्मेशन सांगतो तुम्हाला, आपला चॅनल हा इन्फॉर्मेशनसाठीच आणि डेली व्लॉग तुम्हाला काहीतरी समजावं म्हणून आपण काढलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला परत एकदा सांगतो की पुण्यात पिंपरी चिंचवडमध्ये आता जो फाईन पडतो गाड्यांवर तो बऱ्याच ठिकाणी तुम्हाला कळणार बी नाही आहे. तुम्ही फक्त बघणार अरे पोलीस नाही आहे, चला सिग्नल तोडूया, पोलीस नाही आहे रॉंग साईडनी घुसूया, पोलीस नाही आहे ट्रिप्सी जाऊया. टू व्हीलरवाल्यांसाठी सांगतो, रिक्षावाल्यांचं पण तसंच, फ्रंट सीट बसवतात आणि ते जातात, त्यांना वाटतं सिग्नल नाही काय नाही, बघत नाही कोण. पण तुम्हाला सांगतो पोलिसाची गाडी थांबलेली आहे असती एका ठिकाणी कोपऱ्यात कुठेतरी लपून बसल्यासारखी, आणि त्याच्यावर बसवलेले AI कॅमेरे बसवलेले आहेत. आणि तुमची गाडी त्या कॅमेऱ्याच्या ह्याच्यामध्ये आली, तुम्ही काय म्हणजे तुम्ही ह्याच्यात सापडला त्या गाडी म्हणजे चुकीत. AI म्हणजे काय का सब म्हणजे की सगळं बरोबर नसतं त्याच्यात. AI म्हणजे तुम्हाला सांगतो थोडक्यात की वरवरून कारभार असतोय, वरवरून कारभार असतोय त्यांचा. तर त्या AI कॅमेऱ्याच्या अंडरमध्ये तुम्ही जर सापडले सिग्नल तोडताना ह्याच्यात त्याच्यात, तुम्हाला डायरेक्ट फाईन, म्हणजे फाईन पण लगेचच पडणार फाईन. आणि फाईन पडला की तुमचा मोबाईल व्हायब्रेट होणार. तर पुण्यात अशा बऱ्याच ठिकाणी चालू आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यामुळं सिग्नल तोडणं हे फाईन आहे, म्हणजे नियम भंग करणं आता इथून पुढं तुम्ही विसरा. तुमची चुकी नसली तरी ते AIचं कॅमेरा कॅप्चर करणार. त्याच्यात जर त्या AIला वाटलं हे काहीतरी फॉल्टमध्ये आहे बाबा, तर लगेच तुम्हाला फाईन बसणार, AI through fine. अवघड आहे का नाही सांगा बरं. तर आता मी ट्रिप घेऊन येत होतो मेट्रो स्टेशनच्या इथून शाहूनगरला. तर वाटेत आपल्याला अंकुश भाऊ भेटले, आपले सबस्क्रायबर, ज्यांनी आपले व्हिडिओ बघून रिक्षा घेतली. त्यांना विचारलं की बाबा व्यवस्थित आहेत, तर म्हणले व्यवस्थित चालू आहे, चांगलं चालू आहे. तर अंकुश भाऊ धन्यवाद, असेच भेटत जा. तर कस्टमर होतं गाडीमध्ये, ते कस्टमर मला म्हणते तुम्ही लय फेमस आहे का? मी म्हटलं फेमस नाही हो, म्हटलं आपलं यूट्यूब चॅनल आहे, तर बघतात लोक, प्रेम आहे लोकांचं आपल्यावर, आपले व्हिडिओ बघून गाड्या घेतात, म्हणजे आपल्यामुळं लोकांचं चांगलं होतं याचा आनंद आहे म्हणलं त्याला, आनंद आहे आपल्याला. तर म्हणलं चांगलं आहे, म्हणलं सबस्क्राईब करतो. ठीक आहे म्हणलं, तू सबस्क्राईब केल्यावर काय फायदा नाही, व्हिडिओ बघितल्यावर फायदा आहे आपला. तर आता शाहूनगरमध्ये इथून बघूया कुठली ट्रिप पडते येते, काय माहीत पडते का नाही. ट्रिपा तर भरपूर पडतात इथून, पण सगळ्या चिखली साईडच्या, मोशी साईडच्या, आपल्याला तिकडे जायचं नाही आहे. आपल्याला आपल्या इकडची पाहिजे ट्रिप, तर आपण उचलू, नाहीतर सरळ सरळ पुढं निघत राहू आपल्या लोकेशनकडं. कारण ह्या साईडला जाऊन काही उपयोग नाही मित्रांनो, तिकडे जरी गेलं तरी तिकडून MT यावं लागेल आपल्याला, त्यापेक्षा इकडचीच ट्रिप उचलूया ना आपण. तर मी आता नाना नानी पार्क यमुनानगर साईडला आहे. तर गाडी बुक केली आहे, खरं आहे सगळं बरं का तुम्ही, पण तुमचा मंगळागौरचा कार्यक्रम आहे, तुम्ही ड्रायव्हरला बुक करून ठेवलं आहे. म्हणतात आता 5 मिनटं लागतील, 5-6 मिनटं लागतील, आणि फोनवर त्यांचं चालू आहे की हे लावा आणि ते लावा. तर ठीक आहे बा, आपल्याला काय 130 रुपयाची ट्रिप आहे देव रोडची, प्रगती कॉलनी. तर वाट बघूया आता. एवढं करून पण समजा मी 5-6 मिनटं थांबून पण कॅन्सल केली नाही पाहिजे, तर नाहीतर मग काय खरं नाही आपलं. तर 8 वाजता फायनली आपण काम एंड केलेलं आहे आजच्या दिवसाचं. तर आजचा चॅलेंजचा आपला 12वा दिवस. तर 12 दिवसामध्ये आपण जवळजवळ 3 तर सुट्ट्या केलेल्या आहेत. तर ठीक आहे, तर सुट्ट्या काय होतच असतात, कारण 15 ऑगस्ट आहे, रविवार आहे 2. तर ठीक आहे, चला बिझनेसचं बोलू. तर बिझनेसचं सांगतो तुम्हाला. रॅपिडोला 685 केलेत, 10 ट्रिपा मारल्यात, 3 ट्रिपा पण मारल्यात उबरला.
त्याचे कितीतरी झालेत. तर 4 ट्रिपा आपण उबरला मारल्यात आणि 365 काहीतरी असं अर्निंग केलेलं आहे. ऑफलाईन बुकिंग आपल्या बऱ्यापैकी झालेलं आहे. तर त्यामध्ये एक 150ची ट्रिप आणि 100 रुपये असे 30-40 30-40 असं केलेले आहेत. तर ते 250 रुपये पकडा. तर ते 250 आणि हे 1000 म्हणजे 1300-1400चं आपलं काम झालेलं आहे आजचं. CNG आपण 340 रुपयाचा भरलेला आहे. तर बाहेर राहिलेले ते जे आहे ते आपलं प्रॉफिट आहे. तर मित्रांनो, आज काय काम करण्याचा मूड नव्हता, तरीही आपण एवढं काम केलेलं आहे, व्यवस्थितच आहे. तर रॅपिडो आणि उबर आपण मिळून काम करतोय. तर उद्या बघूया आपण, उद्या आपण पूर्ण उबेर मारणार आहोत आणि बघूया किती बिझनेस देतोय आपल्याला उबेर. आज दिवसभर पाऊस होता आणि त्याच्यामध्ये उबेरने खूप चांगले चांगले रेट दिलेले आहेत, पण आपण उबेर आज मारलंच नाही आहे. तर ठीक आहे, बघूया उद्या काय होतं इथे. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर व्हिडिओ आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.